या पाच लोकांच्या घरी अन्न खाल्ल्याने व्यक्ती बनते पापाची भागीदार. गरुड पुराणाबद्दल लोकांचा सामान्य विश्वास असा आहे की ते मृत्यूनंतरच्या परिस्थितीबद्दल सांगते, पण हे पूर्ण सत्य नाही. गरुड पुराण हे असेच एक महापुराण आहे जे एखाद्या व्यक्तीच्या जन्मापासून त्याच्या मृत्यूपर्यंतची परिस्थिती आणि मृत्यूनंतरच्या संपूर्ण घटनेचे वर्णन करते. गरुड पुराणातील आचारशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्यामुळे व्यक्ती सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते आणि त्याचे जीवन अधिक चांगले होऊ शकते. या गोष्टींचे पालन केल्याने माणूस मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त करतो. गरुड पुराणाचा खरा हेतू लोकांना योग्य मार्ग दाखवणे आहे. गरुड पुराणानुसार काही लोकांच्या ठिकाणी अन्न खाणे धार्मिक मानले जात नाही, ज्यामुळे अन्न खाणारी व्यक्ती देखील पापाची भागीदार बनते. जाणून घ्या कोणत्या लोकांनी ते खाऊ नये. हडप करणारा, जे इतरांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पैसे कमवतात, म्हणजेच गरजूंना पैसे देऊन आणि त्यांच्याकडून व्याज घेऊन, अशा लोकांच्या घरात पाणी पिणे देखील पाप मानले जाते. अशा लोकांचा पैसा ना त्यांचे भले करतो ना इतरांचे. अंमली पदार्थाचा विक्रेता. गरुड पुराणानुसार अंमली पदार्थाचा व्यवसाय करणारी व्यक्ती अनेक लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते, तसेच त्यांच्या कुटुंबाला संकटात टाकते. अशा लोकांच्या घरात पाऊल टाकणे देखील पाप मानले जाते. त्यांच्या घरचे अन्न तुम्हाला पापात भागीदार बनवते. आजारी व्यक्ती. जी व्यक्ती बऱ्याच काळापासून आजाराने ग्रस्त आहे त्यांच्या घरात बॅक्टेरिया असू शकतात, त्यामुळे अशा घरात अन्न न खाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. यामुळे तुमच्या घरातही रोग पसरण्याची शक्यता आहे. गुन्हेगार व्यक्ती. जी व्यक्ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे, ज्याचा अपराध न्यायालयात सिद्ध झाला आहे, असे लोक विश्वासार्ह नाहीत. त्यांच्या घरचे पाणी पिऊ नये. असे करणारी व्यक्ती पापाची भागीदार बनते. संतप्त व्यक्ती. अन्नाबाबत असे म्हटले जाते की अन्नाप्रमाणेच मनही असते. अशा स्थितीत जर तुम्ही एखाद्या रागावलेल्या व्यक्तीच्या घरी अन्न खाल्ले तर तुमच्यामध्येही रागाची भावना निर्माण होईल. त्यामुळे रागावलेल्या व्यक्तीचे अन्न कधीही खाऊ नये.